भारतीय जनता पार्टीच्या चार मंडळांच्या अध्यक्षपदाची निवड. भारतीय जनता पार्टी बदनापूर विधानसभा मतदारसंघातील नवनियुक्त बदनापूर मंडळाचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष निवड माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बदनापूर मंडळाचे अध्यक्ष श्री भगवान अंकुशराव म्हात्रे पाटील यांची निवड करण्यात आली. तर अंबड मंडळातील अध्यक्षाची निवड आमदार नारायण कुचे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अंबड ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी प्रदीप यदुजी पवार पाटील यांची, तर अंबड शहर मंडळ अध्यक्षपदी सौरभ नीलवर्ण कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. तर राजूर मंडळ अध्यक्षपदी गजानन सर्जेराव नागवे यांची नियुक्ती करण्यात आली. या सर्व बदनापूर विधानसभा मतदारसंघातील नवनियुक्त तालुका अध्यक्षांचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे पाटील व आमदार नारायण कुचे यांनी अभिनंदन करून पुढील कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हातून अधिकाधिक सकारात्मक कार्य घडावे ही सदिच्छा दिली. या प्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दीपक सिंह ठाकूर, या प्रसंगी अनिलराव कोलते, वसंतराव जगताप, देविदास कुचे, हरिश्चंद्र बाबा शिंदे, भगवान बारगाजे, गणेश डोळस, बबन भाऊ बुंदेलखंडे, डॉक्टर राजेंद्र ठोसर, तारेक चौक, सुरेश गुडे, रमेश शहाणे, विठ्ठल सिंह राणा, डॉक्टर राहुल डोंगरे, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, संदीप खरात, श्रीराम नागरे, गंगाधर वराडे, गंगाधर पांढरे, सुनील खानचंदानी, भगवान भोजने, नंदकिशोर पाटील यांच्यासह मंडळातील पदाधिकारी, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.